माझं खरं जर पहिलं प्रेम आहे creativity वर. याचा परत राजकारणाशी किंवा माझ्या पक्षाच्या नावाशी काही विषय नाही, परंतु काहीतरी नवीन क्रिएट करत राहणं, नवीन क्रिएट होणं एखादी गोष्ट, मला असं वाटतं माझं पहिलं प्रेम त्याच्यावरती आहे. मग ते व्यंगचित्र या स्वरूपात असेल, मग ते राजकारण या स्वरूपात असेल, ते ॲनिमेशन असेल किंवा इतर कुठच्याही कुठचाही फॉर्म जो काही नवीन क्रिएट करतो, मला असं वाटतं माझं पहिलं प्रेम त्याच्यावरती आहे.